नोकरीनिमित्त कुवेतमध्ये वास्तव्यास असलेल्या केरळच्या कुटुंबाचा आगीत जळून दुर्दैवी मृत्यू झालाय. आई वडील आणि दोन मुलांचा घरात लागलेल्या आगीत करुण अंत झाला. एसीमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने शुक्रवारी रात्री ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. मुलाकल कुटुंबीय दुर्घटनेच्या काही तास आधीच एक महिन्याच्या सुट्टीहून केरळहून कुवेतला परतले होते. कुवेतला परतल्यानंतर मॅथ्यूज यांनी आईला फोन करून सुखरूप पोहोचल्याचे कळवले. त्यानंतर प्रवासाने थकल्यामुळे रात्री नऊ वाजता सर्वजण झोपी गेले. काही वेळाने घरात आग लागली. शेजाऱ्यांनी फायर अँड रेस्क्यू युनिटला अलर्ट केले, मात्र कुटुंबाला वाचवण्यास अपयश आले. अखेर चौदा चौघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. मॅथ्यूज वर्गीस मुलाकल वयवर्ष चाळीस, लिनी अब्राहम वयवर्ष पस्तीस, आयरीन वयवर्ष चौदा आणि इसाक वयवर्ष नऊ अशी मयतांची नावे आहेत. मॅथ्यूज हे इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन अभियंता होते आणि ते सोळा वर्षापासून कुवेतमध्ये होते. लिनी आरोग्य मंत्रालयाच्या रुग्णालयात परिचारिका म्हणून काम करत होती. कुवेतमधील हिंदुस्थानी दूतावासाच्या मदतीनं चौघांचे मृतदेह हिंदुस्थानात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत.